बिझनेस असो किंवा मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर म्हणजे जिथं उत्पादन करतो ते असो किंवा कुठलाही धंदा असो, त्या धंद्यामध्ये दोन प्रकारचे कॉस्ट लागतात, म्हणजे खर्च लागतो. एक ज्याला आपण स्थिर भांडवल म्हणतो, जे मशिनरीसाठी लागतं किंवा फर्निचरसाठी लागतं, डेकोरेशनसाठी लागतं, आणि दुसरं जे लागतं ते खेळतं भांडवल. दुकान असेल तर माल भरण्यासाठी खेळतं भांडवल लागतं. मॅन्युफॅक्चरिंग युनिट असेल तर कच्च्या मालासाठी खेळतं भांडवल लागतं. जर का सर्व्हिस युनिट असेल, सेवा उद्योग ज्याला म्हणतो आपण, त्याच्यामध्ये खेळतं भांडवल कमी लागतं. पण मुळामध्ये बिझनेस म्हणजे रिटेलिंग असेल, जिथे खरेदी विक्री होती तिथं, आणि जिथं मॅन्युफॅक्चरिंग होतं तिथं, दोन्ही ठिकाणी बी बियाणे, खतं अशा सगळ्या बिझनेसमध्ये वर्किंग कॅपिटल मोठ्या प्रमाणात लागतं, ज्याला आपण मराठीमध्ये खेळतं भांडवल म्हणतो. मित्रांनो, कुठलाही धंदा चालू करणं सोपं आहे. सोपं म्हणजे एकदा मनाची आपण तयारी केली आणि इकडून तिकडून चार पैसे गोळा केले, बँकेचं लोन घेतलं आणि सुरुवात केली. पण तो वाढवणं, तो कंटिन्यू चालू ठेवणं, याच्यासाठी लागतं ते खेळतं भांडवल. आणि खेळतं भांडवल खूप मोठ्या प्रमाणात लागतं, कारण आपला पैसा गुंततो. कुठं गुंततो? एक तर कच्च्या मालात गुंततो, एक तर दुकानातल्या मालात गुंततो, आणि त्याचबरोबर तो लोकांना उधारीवर जातो, त्यामध्ये पैसा गुंततो, आणि माणसाचा पगार ह्या सगळ्या गोष्टीसाठी पैसा गुंतत जातो. हा, हा जो पैसा गुंततो म्हणजे काय करतो आपण की प्रोजेक्ट बनवताना शासनाचे नियम, बँकेचे नियम, ह्या सगळ्या नियमाला धरून आपण प्रोजेक्ट तयार केलेला असतो. पण खरोखर ज्यावेळेस आपण कामाला सुरुवात करतो त्यावेळेस हे जे भांडवल आहे ते खूप मोठ्या प्रमाणात लागतं. म्हणजे कागदोपत्री वेगळं आणि खरोखर जे भांडवल लागतं ते वेगळं. आणि समजा टर्नओव्हर फिरला नाही, टर्नओव्हर फिरला नाही याचा अर्थ पंधरा दिवसांनी येणारे पैसे तुम्हाला पंधरा दिवसांनी हातात नाही आले, इकडं प्रोडक्शन बंद कर पडतं किंवा माल म्हणतो आपण पडून राहतो, तर ह्या ठिकाणी पैसा खूप गुंततो. म्हणून हे जे सायकल आहे ती सायकलला वर्किंग कॅपिटल म्हणतात. आणि हे सायकल फिरवण्यासाठी जर का हातामध्ये पैसे नसतील, त्याची तजवीज नसेल, तर जोपर्यंत या सायकलला चालवण्यासाठी आपण पैशाची तजवीज सफिशियंट म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये करून ठेवत नाही तोपर्यंत त्या उद्योगाला हात लावणं योग्य नाही.
म्हणून आधी तजवीज करायची. म्हणजे आपण एखाद्या समजा ज्याला म्हणतो आपण की बँकेकडनं लोन घेतोय, लोन घेत असताना शासनाच्या नियमाप्रमाणे घेतोय. म्हणजे एक उदाहरणामध्ये एक सी एम ई जी पीत आपण गेलो तर तीस टक्के वर्किंग कॅपिटल गृहीत धरलं जातं आणि सत्तर टक्के ज्याला म्हणतो आपण स्थिर भांडवल गृहीत धरलं जातं. पण त्या तीस टक्क्यात काहीच होत नाही, बिलकुल होत नाही. आणि त्यात ह्या लोनवरचे हप्ते यायला सुरू होतात, ई एम आय भरावं लागतं, व्याज भरावं लागतं आणि ते तिथल्या तिथं म्हणजे चक्र फिरल्यासारखं फिरतं आणि पैसे गायब होतात आणि आपल्या त्यात राहत नाही आणि वर्किंग कॅपिटलसाठी मारामार सुरू होती. म्हणून आधी वर्किंग कॅपिटलची तजवीज काय करता येईल, कशा प्रकारे करता येईल, बँकेकडनं सी सी वाढवून घेता येईल का, किंवा स्थिर भांडवलात पैसे कमी गुंतवून आपण त्याचा वापर वर्किंग कॅपिटलमध्ये जास्त करता येऊ शकतो का, जे अननेसेसरी गोष्टी आहेत त्या गोष्टी टाळून ते आपण खेळत्या भांडवलात घेता येऊ शकतो का, या सगळ्याचा प्लॅन, व्यवस्थित प्लॅन, प्लॅन म्हणजे ह्या सगळ्याचा विचार. समजा आपण पंधरा दिवसाचं मार्केटमध्ये साईड देतो आणि तो जर का विषय क-, गृहीत धरून चाललं तर त्या ठिकाणी पंधराच्या ऐवजी पंचवीस दिवस साईड धरून जास्त पैसा आपल्याला किती लागतो, ह्याचा सगळा प्लॅन वर्किंग कॅपिटलचा करूनच आपल्या उद्योगाला सुरुवात करणं आवश्यक आहे. आणि आज खूप सारे उद्योग म्हणतो जवळजवळ पन्नास टक्के उद्योग हातामध्ये खेळतं भांडवल नसल्यामुळे बंद पडतात. खेळत्या भांडवलासाठी शासनाने काही नवीन योजना सुरुवात केलेली आहेत आत्ता, पण या योजनेचा बेनिफिट घ्यायचा असेल तर मात्र तुमचं टर्नओव्हर पाहिजे, तुमचं मागचे बॅलन्स शीट चांगले पाहिजे, तुमचा ज्याला म्हणतो आपण I T R व्यवस्थित पाहिजे, त्याचबरोबर तुमचा जी एस टी नंबर आणि त्याच्यावर बाकी सगळ्या गोष्टी व्यवस्थित पाहिजे. नवीन उद्योगामध्ये आपण सुरुवात केल्या केल्या ह्या सगळ्या गोष्टी जमवून आणू शकत नाही, हा मेळ बसत नाही थोडक्यामध्ये. म्हणून आधी त्याची तयारी करणं आवश्यक आहे. खूप सारं ज्याला म्हणतो आपण सुंदर असं एखादी युनिट किंवा एखादी दुकान व्यवस्थित फर्निचर लावून मस्तपैकी केलं म्हणून मध्ये मालच नाही तर कोण येणार आहे मित्रांनो. म्हणून वर्किंग कॅपिटलची आधी तयारी करायची, वर्किंग कॅपिटलचा पूर्ण प्लॅन करायचा आणि मगच आपल्या उद्योगाला सुरुवात करणं आवश्यक आहे. मी तरी असं म्हणतो मित्रांनो, ज्याच्याकडे वर्किंग कॅपिटल नाही त्यांनी तसा बिझनेस सुरुवात करायचाच नाही. कमी भांडवलात सुरुवात करायचा आणि मग वर्किंग कॅपिटलला जास्त पैसा वापरायचा आणि हळूहळू हळू वाढवत पुढच्या गोष्टीला जायचं. मित्रांनो, वर्किंग कॅपिटल खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करून शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघत राहा माझं यूट्यूब चॅनल e Kapte. धन्यवाद.